तर ते 4 उपाय आपण आपल्या सर्व दर्शकांना, स्वामी भक्तांना सांगूयात. तर त्याच्यातला पहिला उपाय आहे, अत्यंत प्रभावी आणि रामबाण उपाय आहे पहिला उपाय. तर पहिला उपाय हा आहे की तुम्हाला घराच्या आतल्या बाजूनं, जिथून आपण घराच्या बाहेर पडतो आत येतो, तर आतल्या बाजूनं तुम्हाला लक्ष्मीची मूर्ती किंवा स्टाईल किंवा फोटो आणून लावायचं तुम्हाला. म्हणजे घराच्या बाहेर जाताना हा मुख्य द्वाराला घराच्या आतल्या बाजूनं लक्ष्मीचं फोटो भेटू द्या किंवा मूर्ती भेटू द्या किंवा काही असेल तर तुम्ही तिथं लावू शकता, जेणेकरून तुम्हाला घराच्या बाहेर जाताना लक्ष्मीचं दर्शन व्हायला पाहिजे, पहिली गोष्ट.
म्हणजे मुख्य द्वारावर.
आणि हीच गोष्ट तुम्हाला दुकानात सुद्धा करायची आहे, व्यवसायाच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही ज्या ठिकाणी बसता त्या ठिकाणी तुम्हाला लक्ष्मी दिसायला पाहिजे, अशा ठिकाणी लक्ष्मीचा फोटो तुम्हाला लावायचा. पहिली गोष्ट ही करायची आहे तुम्हाला. ज्या गोष्टीमुळे तुमच्या दुकानामध्ये ग्राहक येत नाहीत, ग्राहक आले तर लक्ष्मी येणार आहे ना, ग्राहकाच्या पावलानेच लक्ष्मी येते.
बरोबर.
तर ग्राहक जे येण्याचं हे असतं तो मार्ग मोकळा होऊन जातो. त्याच्यामध्ये जे अडथळे आहेत, समस्या आहेत, त्याच्यामध्ये ज्या काय गोष्टी, ग्रह काय जे काय असेल बरं का, सर्व सर्व गोष्टीचं सांगतो याच्यामध्ये मी. कुठल्याही गोष्टीची बाधा जर पडत असेल ग्राहक येण्यामध्ये तर ती बाधा पूर्णपणे नष्ट होऊन जाते. पहिला उपाय हा करायचा तुम्हाला. आणि त्याच्यासोबत दुसरा उपाय तुम्हाला हा करायचा आहे, दुकानामध्ये कापूर जाळायचा आहे आपल्याला. एखाद्या पात्रामध्ये पात्र घ्यायचं आहे आणि प्लेट वगैरे काही चालेल त्याला स्टीलचं, त्याच्यामध्ये आपल्याला कापूर ठेवायचं आहे, त्याला पेटवायचं आहे आपल्याला. आणि एक मंत्र आहे, तो मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दाखवला जाईल. हा मंत्र पाठ करून ठेवा, तोंडपाठ करून ठेवा व्यवस्थित. आणि दुकानामध्ये कापूर पेटवल्यानंतर तो मंत्र म्हणत म्हणत ज्या दिशेनं तुमच्या दुकानाचं तोंड आहे, जिकडून ग्राहक येतात आतमध्ये, त्या दिशेने तुम्हाला हात अशा प्रकारे फिरवायचे आतमध्ये, दरवाजाकडून आतमध्ये असे.
जिकडून ग्राहक येतात
आणि असं फिरवत फिरवत तुम्हाला हा स्क्रीनवरती जो मंत्र दाखवलेला आहे त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि तेच कापूर तुम्हाला दुकानाच्या चारी कोपऱ्यामध्ये आणि तुम्ही ज्या ठिकाणी बसता दुकानामध्ये त्या ठिकाणी फिरवायचं ते.
फिरवायचा.
तर ही दुसरी गोष्ट तुम्हाला करायची आहे. हा जो मंत्र आहे इतका पॉवरफुल मंत्र आहे, बऱ्याच लोकांना याचा लाभ झालेला आहे. आणि पूर्ण श्रद्धेनं आणि पूर्ण निष्ठेनं जर हा मंत्र एखाद्या व्यक्तीने जपला आणि हा उपाय जर केला तर कितीही मोठी समस्या असू द्या आर्थिक, अगदी लक्ष्मी बंधन झालेलं असू द्या, जे म्हणतात ना लक्ष्मी बंधन झालेलं आहे, व्यवसाय चालत नाही आमचा, ठप्प झालेला आहे पूर्णपणे, कितीही प्रयत्न केला काहीही केले तरी काहीच होत नाही, तर त्याच्यावरती हा रामबाण उपाय आहे एकदम.
उपाय होत नाही.
कितीही मोठी समस्या असू द्या किंवा कोणी काही केलेलं असू द्या किंवा कोणाची वाईट नजर असेल, काही असू द्या, सर्व शांत होऊन जातं. हा उपाय तुम्हाला करायचा आहे, कापूर जाळायचा आहे आणि आत्ता जो दिलेला मंत्र होता तो मंत्र तुम्हाला जपत हात अशा प्रकारे आतमध्ये घ्यायचा आहे, दुकानाच्या दरवाजाकडून जिकडून ग्राहक येतात तिकडून
तिकडून आतमध्ये दुकानाच्या साईडला आपल्याला हे करायचं.
साईडला घ्यायचं. तर दुसरा उपाय हा झाला. आणि तिसरा रामबाण उपाय हा आहे, जर ग्राहक जर येत नसतील, ग्राहक आले तर व्यवसायाची भरभराट होणार आहे ना, ग्राहकच नसतील तर व्यवसायाची कशी भरभराट होणार आहे. तर ग्राहक वाढवण्यासाठी एक रामबाण उपाय आहे. तुम्हाला काय करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे एका ग्लासमध्ये आणि त्या ग्लासमध्ये मीठ टाकायचं आहे. मीठ कुठलं टाकायचं आपल्याला, जे खडा मीठ भेटतं, मोठं मीठ, खडा मीठ, पाकिटचं मीठ टाकायचं नाही आपल्याला, खडा मीठ टाकायचं आहे आणि ते त्याला आतमध्ये विरघळायचं आहे.
मोठं मीठ.
त्याला पाण्यात मिक्स झालं पूर्णपणे व्यवस्थित की आपल्याला पहाटे सूर्योदयाच्या अगोदर जर जमलं तर खूप छान. उठायचं आहे आपल्याला लवकर आणि आपलं जिथं दुकान आहे त्या दुकानाच्या चौकटीवरती या कडेपासून त्या कडेपर्यंत, या टोकापासून त्या टोकापर्यंत आपल्याला काय करायचं आहे, 7 वेळा गुणाकाराचं चिन्ह जसं असतं ना त्या पद्धतीनं असं चिन्ह काढायचे आपल्याला, 7 ठिकाणी काढायचे पूर्ण तेवढ्या अंतरामध्ये चौकटीच्या ह्याच्यामध्ये. तर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय तुम्ही सुरू करा फक्त, आणि तुम्हाला 10 ते 15 दिवसामध्ये रिझल्ट भेटायला सुरुवात होईल.
म्हणजे जिथे गिराईक येत नव्हतं त्या ठिकाणी सुद्धा गिराईक व्यवस्थित रीतीने यायला सुरुवात.
हां, त्या ठिकाणी ग्राहक व्यवस्थित एकदम व्यवस्थित यायला सुरुवात होते. अगदी काही समस्या असू दे, पूर्ववत सगळं व्यवस्थित व्हायला सुरुवात होतं. तर हा उपाय लिहून घ्या आणि लक्षात ठेवा. आणि हा उपाय तुम्हाला कधीही समस्या वाटली तर त्यावेळेस करायचं. आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो मी की व्यवसाय जर चांगला चालू असेल, लक्ष्मी जर व्यवस्थित येत असेल, गिऱ्हाईक जर व्यवस्थित येत असेल आणि तुम्ही जर असे जर उपाय काय केलात तर त्या व्यक्तीवरती लक्ष्मी रुष्ट होते. ज्या ठिकाणी खरोखर समस्या आहे त्याच ठिकाणी हे उपाय काम करतात, नाहीतर
जिथं काहीच समस्या नाही आहेत त्या आर्थिक लाभासाठी म्हणजे आणखीन लोभाच्या ह्याच्याने जर काय करत असेल तर तिथं लक्ष्मी रुष्ट होऊ शकते.
हा लोभाच्या ह्याच्याने जर काय करत असेल, अतिलोभ, तर त्या ठिकाणी लक्ष्मीचं अपमान होतो. हा ज्या ठिकाणी मी प्रसन्न आहे स्वतः त्या ठिकाणी परत हा अशा गोष्टी करतो, मग लक्ष्मी त्या ठिकाणी गोष्ट होते. तर त्यांना हा उपाय करायचा नाही. खरोखर ज्यांना समस्या आहे, उद्भवलेली आहे समस्या, ते करू शकता. तुमचा व्यवसाय चांगला चालू आहे, पण समजा भविष्यात कधी जर चढउतार झाले तर त्यावेळेस हा उपाय तुम्ही अवश्य करू शकता. आणि एक चौथा रामबाण उपाय आहे, अत्यंत एकदम जबरदस्त, इतका जबरदस्त रिझल्ट याचा येतो. तुम्हाला काय करायचं आहे, दुकानामधून 7 लवंगा घेऊन यायचे 7 लवंग आणायचे, तुटलेला राहू नये. लवंग जे आहेत ना त्याची कुठलीही पाकळी जी असते, एक ही पाकळी फुटलेली असू नये किंवा वरचं जे भाग असते त्याचा तो फुटलेला असू नये.
फुटलेला एकंदरीत व्यवस्थित जसं तसंच असला पाहिजे लवंग.
हां, अख्खं लवंग असायला पाहिजे,
लवंगामध्ये कुठेच काना कोपरा कुठेच काहीच जराही त्याला धक्का लागलेला नसावा.
काहीच दोष राहू नये त्याच्यामध्ये. अख्खा लवंग आपल्याला जसं तसं पाहिजे. अशा प्रकारचे 7 लवंग घ्यायचे आपल्याला आणि त्याला आपल्याला गुलाबजल जे असतं त्या गुलाबजलामध्ये आपल्याला धुवायचं. त्याला धुतल्यानंतर आपल्याला त्या 7 लवंगा ज्या आहेत त्या 7 लवंगा आपल्याला लक्ष्मीच्या मंदिरामध्ये, जवळपास कुठेही लक्ष्मीचं मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन लक्ष्मीच्या मूर्तीसमोर ठेवून द्यायचं कुठेतरी, जेणेकरून कोणाच्या दृष्टीला पडणार नाही अशा पद्धतीने ठेवून द्यायचं. आणि 7 दिवसानंतर जाऊन ते घेऊन यायचं परत. आणि ते फक्त आणून तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या गल्ल्यामध्ये किंवा आपल्या घरातल्या तिजोरीमध्ये ठेवू शकता तुम्ही. गल्ल्यामध्ये ठेवा किंवा घरातल्या तिजोरीमध्ये ठेवा. हा इतका चमत्कारिक आणि इतका रामबाण उपाय आहे. तुमचे गिऱ्हाईक थांबलेले असतील, धंदा ठप्प झालेला असेल, लक्ष्मी प्राप्ती होत नसेल, पैसा येणं बंद झालेलं असेल आणि तुमचा व्यवसाय एकदम बंद पडायला येऊन टेकलेला असेल, म्हणजे मृत कंडिशनला येऊन पोचलेला असेल, मरायला टेकलेला व्यवसायसुद्धा ह्या उपायानं उभा राहतो परत. तर हे 4 उपाय तुम्ही लक्षात ठेवा आणि ह्या 4 उपायापैकी कुठला तरी एकच उपाय तुम्हाला करायचा आहे. कुठल्याचा चांगला रिझल्ट, सर्वांचा रिझल्ट एक नंबर रिझल्ट आहे सर्वांचा. आणि त्याच्यासोबत सुरुवातीला जे लक्ष्मीचा जे आपण सांगितलेलं आहे फोटो लावण्याचं, ते सर्वांनी केलं तरी चालते ते. आणि त्याच्यासोबत ह्याच्यातला एखादा उपाय तुम्ही 3 उपायापैकी एक उपाय निवडून तो करू शकता. तर हे 4 उपाय आपल्याला सांगायचे होते आणि सर्वांनी याचा लाभ घ्या, सर्वांचे भरभराट हो, स्वामी कृपेने सर्वांना धनधान्य समृद्धी लाभो हीच प्रार्थना. आपण आता पुढचा प्रश्न घेऊ शकतो. काल आपण नोकरीच्या संदर्भात चर्चा करत होतो, तर त्यातले काही प्रश्न राहिलेले आहेत असं मला वाटते, तर ते प्रश्न आपण आता पुढं चालू करू.
तर तुम्ही म्हटल्यासारखं काल काही भरपूर प्रश्न आपले शिल्लक राहिले होते.
राहिलेले
नोकरीच्या संदर्भातला एकच प्रश्न आपला कंप्लीट झाला होता, पण तांत्रिक अडचणीमुळे आपल्याला तो बंद करावा लागला.
बंद करावं लागेल,
तर तिथूनच आपण परत सुरुवात करूया, कारण प्रत्येकजणच आपल्या प्रश्नाच्या उत्तराची वाट पाहत आहे.
वाट पाहते.
आणि कमेंटमध्ये बऱ्याच जणांनी आता सांगितलं की दादा तुम्ही आम्हाला सांगितलं होतं की आज आमचा व्हिडिओ येणार भाग 2 मध्ये तुम्ही आमचा प्रश्न सांगणार, पण याच्यामध्ये आला नाही, माझा प्रश्नाचं उत्तर तुम्ही का दिलं नाही, असं सगळ्यांचे प्रश्न परत यायला लागले.
हो,
तर त्यांचे जे राहिलेले प्रश्न आहेत
त्याच्यामध्ये काय माहिती आहे का, खरं सांगायचं म्हणजे ज्या जबाबदाऱ्या आहेत, गौसेवा चालू आहे आमची, त्या गौसेवेसोबत सोबत शेतातले काही कामं असतात, घरातले काही कामं असतात आणि त्यासोबत त्याच्यातून वेळ काढून रेकॉर्डिंग करणं, सर्व प्रश्न एकत्रित करणं, व्हिडिओ बनवणं, त्याचं एडिटिंग करणं वगैरे बऱ्याच गोष्टी या सर्व येतात त्याच्यामध्ये. तर थोडं वेळेअभावी काही गोष्टी मनात असल्या तरी ते होऊ शकत नाही. त्यामुळं खरोखर आम्ही माफी मागतो त्या गोष्टीसाठी. आणि शक्यतो जेवढा प्रयत्न करता येईल तेवढा प्रयत्न करून आम्ही वेळेवरती तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करू यापुढे. आणि खरोखर आपण जे सर्वांना सांगितलेलं होतं की गुरुवारी सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर भेटेल, पण ते आपण काल अशी अडचण निर्माण झाल्यामुळं अचानक तांत्रिक अडचण निर्माण झाल्यामुळं आपण पुढचा व्हिडिओ बनवू शकलो. शेवटचा एक संदेशसुद्धा छोटासा आम्ही तुम्हाला देऊ शकलो नाही की व्हिडिओ इथं थांबवतो वगैरे म्हणून असं. तर अशा काही समस्या उद्भवतात, त्याच्यामुळं थोडंसं समजून घ्याल तुम्ही आम्हाला, याची खात्री आहे. आणि त्यामुळं आम्ही गुरुवारी देऊ शकलो नाही म्हणून लगेच आज सुरुवात केलेली आहे. तर आता आपण पुढचे प्रश्न घेऊया.
तर पुढचा प्रश्न आपल्याला असा आलेला आहे, मुलगी MPSCची एक्झाम देत आहे, यश येत नाही, तर त्यासाठी काय करू असं ताईंनी विचारलेलं आहे. पूजा पेट्टी असं त्या ताईंचं नाव आहे. तर यांच्यासाठी आपल्याला काय उपाय सुचवता येईल?
तर याच्यामध्ये काय आहे, काल आपली चर्चा झाली त्याप्रमाणे नोकरी ज्या आहेत ह्या समस्या गव्हर्नमेंटची आहेत, आपल्या समस्या नाहीत. ना तुमच्या भाग्याची समस्या आहे ना आपल्या कुंडलीची समस्या आहे. आणि जर आपल्या भाग्यामध्ये काही दोष असतील तर अशा वैदिक उपाय करून ते तुम्ही सोडवू शकता. आणि त्यानंतरही जर नोकरी भेटत नसेल तर ही समस्या गव्हर्नमेंटची आहे, सरकारची समस्या आहे. कारण ते ही व्यवस्था चालवत आहेत तर आपल्या प्रजेतील लोकांना, आपल्या देशातील लोकांना नोकऱ्या उपलब्ध करून देणं ही गोष्ट त्यांची आहे. ते करून देऊ शकत नसतील तर ते ह्या गोष्टीसाठी असमर्थ आहेत. असो, तर याच्यामध्ये आपल्याला प्रयत्न म्हणून एक गोष्ट अशी करायची आहे की प्रार्थनेवरती तुम्हाला भर द्यायचं आहे. काल पण आपली याच गोष्टीवरती चर्चा झाली. तुम्ही जेवढी प्रार्थना कराल आणि परिवारातल्या लोकांनाही सर्वांना सांगा प्रार्थना करायला, तुम्ही जेवढी प्रार्थना कराल त्या प्रार्थनेच्या बळावरती अशक्य ही शक्य गोष्टी होतात सर्व. तुम्ही जर अंतर्मनापासून, अंतरंगापासून जर तुमची प्रार्थना बाहेर पडत असेल, एकदम आतून हृदयातून ती प्रार्थना बाहेर जर पडत असेल तर ती प्रार्थना ताबडतोब पूर्णत्वाला जाते. तर आपल्याला काय करायचं आहे की प्रार्थना मनोभावानं प्रार्थना करायची, आपल्याला तळमळीनं प्रार्थना करायची आणि दिवसातून तुम्हाला शक्य असेल तितक्या वेळा प्रार्थना करायची. आणि प्रत्येक वेळेस प्रार्थनेमध्ये एकच भाव ठेवायचा, एकच विषय ठेवायचा प्रत्येक वेळेस कामाने.
भाव बदलता कामा नये.
तर प्रार्थनेच्या काही गोष्टी आहेत. काल आपली चर्चा झाली त्याप्रमाणे आपण प्रार्थनेवरती प्रार्थना कशी करायची, कारण ही समस्या खूप मोठी आहे. लोक प्रत्येक वेळेस काही झालं की नाही पहिल्यांदा व्यक्ती काय करतो, प्रार्थना करत असतो.
प्रार्थना
काही होऊ द्या, कुठली एकदम छोटीशी जरी घटना घडली तर लगेच सुरुवात होते आपली प्रार्थना प्रार्थना सुरू.
अंतर्भावातून प्रार्थनेतून निर्माण होत.
पण आपल्याला माहिती नसते की नेमकी प्रार्थना कशा रीतीने करावी लागते, प्रार्थनेच्या अगोदर काय करायचं, प्रार्थनेच्या नंतर काय करायचं आहे, तर ते 4 उपाय आपण आपल्या सर्व दर्शकांना, स्वामी भक्तांना सांगूया.
कुठल्या पद्धतीने केल्यानंतर प्रार्थना लवकरात लवकर ईश्वराला पोचते,
प्रार्थनेमध्ये कुठल्या गोष्टी आणू नये, कुठल्या गोष्टी असायला पाहिजे, ह्या बऱ्याच गोष्टी आहेत.
तर त्याच्यातला पहिला उपाय अत्यंत प्रभावी आणि रामबाण उपाय आहे पहिला उपाय.
फक्त भाव असून चालत नाही
तर पहिला उपाय हा आहे की तुम्हाला घराच्या
तो भक्तीमध्ये. प्रार्थनेचे काही नियम आहेत, प्रार्थनेच्या काही गोष्टी आहेत, प्रार्थनेचा सिद्धांत आहे. त्या पद्धतीने आपण जर प्रार्थना केली तर ईश्वरापर्यंत ताबडतोब पोहोचते आणि ईश्वर त्याला पूर्ण करतो.
तर आपण या प्रार्थनेवरती एक व्हिडिओ नवीन आपण बनवू शकतो, जेणेकरून आपले जे भक्त आहेत, सज्जन आहेत, सगळे गुरुभक्त वगैरे आहेत, या सर्वांना प्रार्थना कशी करायची हे नेमकी समजली म्हणजे ते व्यवस्थित रीतीने प्रार्थना करू शकतील आणि त्यांच्या ज्या इच्छा अपेक्षा आहेत त्या स्वामीसमोर ते व्यवस्थित रीतीने मांडू शकतील.
एक कसे करायचे, हो, आपण यूट्यूबवरती पोल टाकू आणि त्याच्यावरती सर्वांचं मत घेऊ. आणि सर्वांना एक सांगायचं मला की आपण यूट्यूबला पोल टाकत असतो आणि त्याच्यामध्ये सर्वांचं मत घेत असतो आपण. म्हणजे भक्तांना, स्वामी भक्तांना किंवा सज्जनांना, आपले व्हिडिओ जे बघणारे सज्जन लोक आहेत त्या सर्वांनाच, जेवढे सबस्क्रायबर आहेत आपले त्या सर्व सबस्क्रायबरांना कुठला विषय आवडतो, कुठल्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतात त्यांना, याचा एक अंदाजा घेण्यासाठी आपण पोल टाकत असतो. आणि त्यावरती तुम्हाला जे काही विषय असतील ते विषय तिथे दिलेले असतात प्रश्नाच्या खाली. तर तुम्हाला कुठला विषय आवडतो त्यावरती तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे आणि तुमचं मत जे आहे ते तिथून द्यायचं तुम्हाला. आणि पोल टाकल्यामुळं काय होतं की तुमचे मतं आम्हाला कळतं, म्हणजे नेमका कुठला व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडतो किंवा तुम्हाला कुठल्या गोष्टी आवडतात, कुठल्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडतात. आणि पोल टाकून आपल्याला एक असं ठरवता येते की कुठल्या विषयावरती जास्त लोकांची मतं आलेली आहेत, मग त्यानुसार आम्ही व्हिडिओ बनवू शकतो, त्यानुसार तुमच्या विषयाला धरून आम्ही ते हे करू शकतो. त्यासाठी आम्ही पोल टाकत असतो यूट्यूबवरती, ते तुम्ही पाहू शकता आणि तुमचं जे काही मत आहे ते तुम्ही देऊ शकता. तर आत्ता आपण बोलल्याप्रमाणे आपण प्रार्थनेवरती एक पोल टाकूया यूट्यूबला आणि त्याच्यावरती तुम्ही सर्वांनी तुमची मतं द्या आणि सर्वांचं जर बहुमत आलं तर आपण प्रार्थनेवरती एक व्हिडिओ बनवू, किंवा तुम्ही कमेंट करूनसुद्धा आम्हाला कळवू शकता की हां, तर जास्तीत जास्त जर कमेंट आले आपल्याला प्रार्थनेच्या संदर्भात तर आपण तोही व्हिडिओ बनवायला घेऊ. तर प्रार्थनेवरती एक खास व्हिडिओ बनवू शकतो, त्याच्यामध्ये आपण सर्व गोष्टी क्लिअर करूया.
क्लिअरली सांगू.
तर ही जी गोष्ट आहे, आता जो प्रश्न चालू आहे, तर तुम्हाला प्रार्थना करायची आहे जास्तीत जास्त. पूजाताईंनी जो प्रश्न विचारलेला, प्रार्थना करायची आहे, परिवारातील सर्व व्यक्तींना प्रार्थना करायला सांगायची आणि प्रार्थनेतून जर कुठली गोष्ट रखडत असेल, थांबत असेल, सर्वांनी एक गोष्ट लक्ष द्या, कधीही कुठली गोष्ट जर रखडायला लागली, अडखळून राहायला लागली गोष्ट, व्यवस्थित ते पूर्णत्वाला जर जात नसेल, सतत कुठं ना काही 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 प्रॉब्लेम येत असेल त्याच्यामध्ये, तर एक गोष्ट लक्षात घ्या, त्यावेळेला तुम्हाला दुसरं तिसरं काहीही करायचं नाही, फक्त प्रार्थना करायला सुरुवात करा.
प्रार्थनेमध्ये एवढं बळ आहे की मोठ्यातली मोठी कामंसुद्धा, मोठ्यातले मोठे अडथळेसुद्धा प्रार्थनेने दूर होऊन जातात.
प्रार्थने होऊ शकतो.
तर तुम्हाला प्रार्थना करायला सुरुवात करायची आहे, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, ओम गम गणपते नमः, आपण जो काल मंत्र सांगितलेला आहे, ओम गम गणपते नमः ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि आपल्या दोन्ही भुवयाच्या मध्ये आपल्याला या बोटाने थोडं रगडायचं आहे, आपल्याला हलकंसं वरती खाली रगडायचं आहे आणि 7 वेळा ओम गम गणपते नमः मंत्राचा जप करायचा आपल्याला आणि चंदनाचं तिलक करायचं आपल्याला.
7 वेळा.
या गोष्टी सुरू करा, तुमच्या सर्व समस्या दूर होऊन जातील. पुढचा प्रश्न घेऊ शकतो.
तर पुढील प्रश्न आपल्याला असा आलेला आहे.